राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, मला एक कमेंट आलेली आहे का त्यांचं पूर्ण शरीर एकदम बारीक आहे पण फक्त पोट निघायला लागलंय बाहेर. आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. आणि खूप लोकांचं असंच आहे की शरीर एकदम बारीक आहे, वजन एकदम कमी आहे, मापात आहे वजन, पण मग पोट निघायला चांगलं आहे किंवा मग बेबी बसला जे पोट आहे ना ते पण निघायला लागलेलं आहे. तर त्याच्यासाठी तिथं तुमचा जो फॅट जमा आहे ना तो कमी करण्यासाठी तुम्हाला काही व्यायाम करावा लागतील आणि तो व्यायाम तुम्हाला घरातली घरात जर पाहिजे असेल तर आजचा व्हिडिओ मग तुमच्यासाठी खूपच स्पेशल आहे. कारण घरातली घरात तुम्हाला फक्त पोट कमी करायचं आहे ना तर तुम्ही हे व्यायाम नक्की करू शकता. कारण तुमच्या पोटाच्या वरती पूर्ण चरबी जमा झालेली आहे म्हणून तुमचं पोट कमी होत नाही. बाकी शरीर तर तुमचं ठीक आहे, बाकी शरीर तर तुमचं बारीक आहे, फक्त पोट निघायला लागले. तर त्याच्यासाठी आजचे व्यायाम आहे. आजचे व्यायाम तुम्हाला करून तुम्ही वाढलेलं पोट कमी करा, बेबी बसलं पोट कमी करा. त्याच्यासाठी एकदम सोपे उपाय. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्याच्यासाठी तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जाऊया आता पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीने तुम्हाला दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायांवरती यायचं. हे बघा ह्या पद्धतीने, आणि दोन्ही हात आहे ना तुम्हाला बरोबर तुमच्या खांद्याच्या बरोबर खाली घ्यायचे मित्रांनो, एकदम सरळ, म्हणजे कमरावरती जास्तीत जास्त ताण नाही येणार. हे बघा, आता काय करायचं, ह्या पद्धतीने तुम्ही दोन्ही हातांवरती आणि दोन्ही पायांवरती ज्यावेळेस याल ना, हे बघा ह्या पद्धतीने यायचे, कारण तुमचा पूर्ण बॅलन्स आहे ना दोन्ही हाता आणि दोन्ही अंगठ्या पायाच्या अंगठ्यांवरती, ताण आपोआप तुमच्या पोटावरती जाणार आहे. आणि पोटावरती ताण गेला म्हणजे पोटाची चरबी कमी होणार आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीने ताण घेतला ना तर तुम्हाला काय करायचंय, फक्त एक हात उचलायचा आहे आणि दुसऱ्या शोल्डरला लावायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही उचलाल ना त्यावेळेस ताण बघा पूर्ण तुमच्या कळ पोटाला लागणार आहे, म्हणजे पोटाची चरबी कमी होणार आहे. परत काय करायचंय, उजव्या हातावरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि डावा हात उचलून तुम्हाला तुमच्या खांद्याला लावायचा आहे. हे बघा या पद्धतीनं पूर्णपणे ताण तुमच्या पोटावरती येणार, वाढलेलं पोट, बेंबीपासून निघालेलं पोट कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 20 वेळा, 15-15चा सेट. चला सुरू करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ताण पूर्णपणे पोटावर येणार आहे, कमी होणार आहे. परत 10चा सेट घेऊया. आता जर व्हिडिओ बघू राहिले तर माझ्यासोबत तुम्ही करू शकता. 10 9 8 7 5, 4, 3, 2, 1. करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल. करून बघा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. आता याच्यात दुसरा व्यायाम देते. आता हा दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघ, ह्या पद्धतीने तुम्हाला गुडघ्यांवरती यायचंय आणि गुडघ्यांवरती बसून तुम्हाला काय करायचं, तुमचे जे पायाचे अंगठे ना ते पूर्णपणे जमिनीला पलटी मारायचे आणि पलटी मारून तुम्हाला खाली बसायचंय. हे बघा, पूर्णपणे तुमचे हिप्स आहे ना पूर्णपणे तुमच्या टाचेवर आले पाहिजे आणि हात स्पीडनं वरती न्यायचंय. हे बघा, या पद्धतीनं तुमचा जो पोट आहे ना आणि बेंबीपासला पोट आहे ना लवकरात लवकर कमी करणार आहे हा व्यायाम आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 50 वेळा, 25-25चा सेट घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे. तुमचं डायरेक्ट पोट कमी करणारा हा व्यायाम आहे. त्याचबरोबर बाकी पूर्ण शरीराची चरबी जर असेल ना ती सुद्धा तुम्हाला कमी करणार आहे. पण सगळ्यात जास्त पोट आणि इथं बेंबीपाशी निघालेलं पोट कमी करणारा हा व्यायाम 50 वेळा घ्यायचा आहे आणि 25-25चे सेट घ्यायचे. पूर्ण खाली बसायचंय मात्र. हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पोट कमी व्हायला, पोट मध्ये जायला अजिबात टाइम लागणार नाही. व्यायाम सोपं सोपं आहे, नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला रिझल्ट पण नक्की भेटेल. आता याच्यातच मी पुढचा व्यायाम देते. हे बघा, पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीने तुम्ही बसायचं आरामशीर. आता आपण हा बसल्याचा व्यायाम घेणार आहोत, जे तुम्हाला पोटाला कमी करायला मदत होणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कम्फर्टेबल असेल त्या पद्धतीने व्यायाम घेऊन तुम्हाला वाढलेलं पोट कमी करायचंय. आता याच्यात जो व्यायाम देते ना त्यानं करायचं काय, हे बघा, हे दोन्ही हात आहे ना तुम्हाला मानेच्या मागे ह्या पद्धतीनं लॉक करायचे. आता लॉक केल्यानंतर करायचं काय, हे बघा, फक्त तुम्हाला पाय उचलायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. त्यावेळेस काय करायचंय, हे बघा, फक्त मान खाली न्यायचे आणि पाय वरती उचलायचे. हात तुमचे मागे राहणार आहे, तुम्हाला कसला आधार नाही राहणार. पाय ज्यावेळेस उचलाल, मान खाली न्याल, आपोआप तुमच्या पोटावरती ताण येणार आहे. आणि व्यायाम बसल्या बसल्या सोपा पण आहे, पण डायरेक्ट वाढलेलं पोट कमी करायला मदत होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. हे बघा, हात मागे लॉक केले आपण आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्यायाम सोपा पण खूप आहे, तो बसल्या बसल्या घरातल्या घरात करता येणार आहे. करून बघा. परत 10चा सेट घेऊया. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. करून बघा, सोपे आहेत, रिझल्ट पण चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.